बिग बॉस सुरू आहे, तुमचे मित्र आहेत आणि तुम्ही सोशल मीडियावर वेळोवेळी व्यक्त होत असतात, तर कोण आवडतंय, कोण खटकतंय?
मी नाही होत व्यक्त कधी.
मी पाहिली आहे स्टोरी आणि मी न्यूज पण केली आहे.
नाही, नाही, मी ओके, सूरजची टाकली असशील.
मी फक्त तो नॉमिनेट झालता सूरज, डीपी दादा आणि अंकिता,
पाहिली होती. हो, टाकली होती.
अंकिता.
हे तिघच माझ्या ओळखीचे आहेत, तर मग मी ह्यांची स्टोरी टाकली होती.
हम्म. हम्म.
नाही, आम्ही बघतो बेसिकली. अंकिता आहे, अंकिता खूप जवळची व्यक्ती आहे आमच्या, त्यामुळे ती एक आहे. सूरज आता ज्या पद्धतीने तो खेळतोय, सो सूरज तर सगळ्यांचाच फेवरेट आहे, त्याच्यात प्रश्नच येत नाही.
फेवरेट आहे.
कारण मला वाटते खरी माणसं जिंकली पाहिजेत ना, सो त्यामुळे ते तुझं खरेपणा आहे, त्याच्यामुळे मला तो माझा favourite, one of my favourite आहे. आणि डीपी दादा, येस येस, डीपी दादासुद्धा, कारण कोल्हापूरचा आहे, कोल्हापूरमध्ये मी खूप काळ काढला आहे. आणि अभिजित सावंत, येस, कारण अभिजितला ओळखतो मी, त्याच्यामुळे ओळखीचे आहेत चेहरे त्याच्यात. पण मला हे 4-5 म्हणजे बी टीम बेसिकली, बी टीम, हा ती त्याला सपोर्ट करतोयच आम्ही डेफिनेटली.
हा, बी टीमलाच सपोर्ट कर.
आणि आता जी सी टीम पण बनते त्याच्याबद्दल काहीतरी सांग.
नाही, सी टीम नको.
सी टीम नाही. आता मी विशाल जर गेला वाईल्ड कार्ड म्हणून तर
मला सपोर्ट करसाल ना तुम्ही मग?
काम, अरे काम चांगलं केलंस म्हणजे खेळलास चांगला तर.
हो.
नाही नाही, आता तर मग तसं बघा, तुम्ही जे खेळत नाही त्यांना पण सपोर्ट करताय तुम्ही.
कुठे गेलं?
<laughs> मी नाव घेतले ते सगळे खेळतायत, खऱ्या खऱ्या मनाने खेळतायत.
कोण खेळत खेळतायत? हो, ते सगळे खेळतायत.
अच्छा ठीक आहे, मग मी काय खोट्या मनाने खेळणार यार.
<laughs>
पण विशाल बिग बॉसच्या घरात दिसण्याची दाट शक्यता आहे ना असं?
यावर्षी पण होती, बट.
पण मला वाईल्ड कार्ड जायचं नाही, मला पहिल्या दिवसापासून राडा करायचा आहे.
पहिल्या दिवसा नक्कीच आम्हालाही पहिल्या दिवसापासूनच तुला पाहायला आवडेल.